गडचिरोली जिल्ह्यात नुकताच एक ते पाच कामाच्या निविदा प्रकाशित झाल्यानंतर पाचही कामाबाबत कंत्राटदाराकडून स्पर्धा झाली आणि प्रत्येकी निवेदन देऊन नऊ ते दहा कंत्राटदार यांनी निविदा भरलेल्या होत्या. यानंतर अधीक्षक अभियंता सार्वजनिक बांधकाम मंडळ गडचिरोली येथे निवेदन सादर केलेल्या कागदपत्रे बंद करून आपल्या कार्यालयात जमा करावयाचे होते. सदर कागदपत्रे जमा करावयाचा आपल्या कार्यालयामध्ये कंत्राटदार आले असता आपल्या कार्यालयात कागदपत्रे घेण्यात आले नाही. त्यामुळे दुसऱ्या दिवशी कंत्राटदाराने आरडाओरड केल्यानंतर दुसऱ्या दिवशी सदर कागदपत्रे स्वीकारण्यात आले. या निविदा प्रक्रियेत घोळ होत असलेली शंका असल्यामुळे दक्षिण गडचिरोली दंडकारण्य कंत्राटदार संघटना गडचिरोलीच्या वतीने अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसला पत्रकार परिषद घेऊन सदर निविदेत प्रक्रियेत आक्षेप नोंदविला आणि निवेदन महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि पालकमंत्री जिल्हा गडचिरोली यांना देण्यात आलं. बांधकाम विभाग कार्यालयाच्या वतीने कागदपत्र तपासणी केली असता या कंत्राटमध्ये सहभागी झालेले कंत्राटदार कंपनी संपूर्ण भारतात हजारो ते पाचशे कोटी रुपयांच्या कामे घेण्यासाठी पात्र होतात. मात्र एका विशिष्ट कंपनीला आपल्या अधिकाराचा वापर करून हेतुपुरस्सर फायदा करून देण्यासाठी शंभर ते दीडशे कोटींचा कामात हेतुपुरस्सर अपात्र ठरवण्यात आला आणि एका विशिष्ट कंपनीला पात्र करून निविदा उघडण्यात आले. सदर निविदा उघडल्यानंतर त्या एका विशिष्ट कंपनीला दहा टक्के अधिक दराने काम देण्यात आलं. ज्या अर्थी मागील पाच वर्षात जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात नक्षलवाद असताना तीस टक्केपेक्षा कमी दराने कंत्राटदाराने कामे केली आहेत. त्याचा संपूर्ण लेखाजोखा बांधकाम विभागात आहे. आज नक्षलवाद संपला असला आणि कंत्राटदारामध्ये स्पर्धा होत असताना गडचिरोली जिल्ह्यातील विषयांकित पाचही कामात आर्थिक व्यवहार करून दहा टक्के जास्त दराने हेतुपुरस्सर एकाच कंपनीला पाचही कामे देण्यात आले. सदर पाचही कामे तात्काळ रद्द करण्यात यावे आणि पाचही कामाची संपूर्ण चौकशी करण्यात यावी. तसेच दोषी अधिकारी कर्मचारी यांचं तात्काळ निलंबन करावे. बांधकाम विभाग कार्यालयाच्या वतीने एकाच कंपनीला पाचशे कोटींची कामे दहा टक्के अधिक दराने दिल्यामुळे शासनाच्या तिजोरीवर दीडशे कोटी रुपयांचा अतिरिक्त बोजा बसणार आहे. त्यामुळे गडचिरोली जिल्ह्यातील बोगस पद्धतीने पाचही झालेल्या कामाच्या निविदा तात्काळ रद्द करण्यात यावा अशी मागणी दक्षिण गडचिरोली दंडकारण्य कंत्राटदार संघटना जिल्हा गडचिरोली अध्यक्ष साई बोम्मावार आणि राष्ट्रीय मानवाधिकार संघटना महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष डॉक्टर प्रणय खुणे यांनी बांधकाम विभाग अधीक्षक अभियंता यांना दिलेल्या निवेदनामध्ये केली. यावेळी कंत्राटदार संघटना नेते नितीन भाऊ वायलालवार, V B Bommawar, L L Dongarwar, Kiran Rajapure, Mahesh Mohurle, Venkataswamy Pochampalli, Dhananjay Padshilawar आणि पदाधिकारी तसेच राष्ट्रीय मानवाधिकार संघटनेचे जिल्हाध्यक्ष रमेश अधिकारी, महिला आघाडी जिल्हाध्यक्ष मनीषाताई मडावी, जिल्हा उपाध्यक्ष प्रकाश थुल, नानाभाऊ उपाध्ये, कृष्णा वाघाडे, दिनेश मुजुमदार, लीना विश्वास, लक्ष्मीताई कन्नाके आणि पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते.
या ठिकाणी दक्षिण दंडकारण्य कंत्राटदार संघटनेचे सर्व पदाधिकारी आज उपस्थित आहेत आणि त्यांच्यासोबतच राष्ट्रीय मानवाधिकार संघटनेचे पदाधिकारी सुद्धा या ठिकाणी आज न्याय मिळाला पाहिजे म्हणून आलेले आहे.
व मानवाधिकार संघ.
आपण या ठिकाणी जाणून घेऊया की काय विषय आहे की आपण याबाबत आज निवेदन द्यायसाठी आलेले आहेत.
अ, गडचिरोली जिल्ह्यामध्ये अ, मागील महिन्यामध्ये टेंडर प्रक्रिया राबवण्यात आलेली होती. ती टेंडर प्रक्रिया नियमबाह्य राबवणार आहे याची आम्हाला पूर्वकल्पना होती. त्यामुळे आम्ही सर्व द-, दक्षिण ग-, दंडकारण्य कंत्राटदार संघटनेचे पदाधिकारी पत्रकार परिषद घेतली आणि आंदोलन केलं की ती नियमबाह्य प्रक्रिया राबवण्यात येऊ नये म्हणून या राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांना पत्र दिलं होतं. आम्हाला जी शंका होती ती शंका पूर्ण झाली आणि जेव्हा टेंडर प्रक्रिया राबवली तर जवळपास भारतामध्ये ज्या कंपन्या क्वालिफाय होतात, जवळपास ज्या कंपन्याचा टर्नआउट पाचशे कोटी, हजार कोटी, दीड हजार कोटी, दोन हजार कोटी रुपये आहे, त्या सर्व कंपन्या डिस्क्वालिफाय झाल्या आणि फक्त दोनच कंपन्या क्वालिफाय झाल्या आणि पाचही टेंडर दहा टक्के अबाव दराने डी सी गुरुबक्सानी नावाच्या कंपनीला मिळाले. हा अतिशय चुकीचा काम आहे. म्हणजे गडचिरोली जिल्ह्यामध्ये लोकशाही आहे की अधिकारशाही आहे याची मला शंका येत आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये गडचिरोली जिल्ह्यामध्ये आजपर्यंतचा पाच वर्षाचा रेकॉर्ड बघावा, पंचवीस पर्सेंट ते तीस पर्सेंट बिलो टेंडर गेले आणि आताच मात्र दहाही टेंडर एकाच कंपनीला पाचशे कोटीचे गेले. हे कुठंतरी पाणी मुरतंय आणि याला सर्वस्वी जबाबदार जबाबदार या कार्यालयातील कार्यालय प्रमुख आहेत. म्हणून माझी राज्य शासनाला आणि केंद्र शासनाला विनंती आहे, या राज्याच्या मुख्यमंत्र्यांना विनंती आहे की सदर टेंडर प्रक्रिया ही नियमबाह्य झालेली आहे, ती तात्काळ रद्द करण्यात यावी आणि नव्यानं टेंडर प्रक्रिया राबवण्यात यावी, ही आमची मागणी आहे. आणि जर ही मागणी पूर्ण नाही झाली तर येणाऱ्या काळामध्ये दक्षिण दंडकारण्य कंत्राटदार संघटना व राष्ट्रीय मानवाधिकार संघटनेच्या माध्यमातून गडचिरोली जिल्ह्यात मोठं आंदोलन करण्यात येईल आणि या कार्यालयाच्या समोर उपोषण करण्यात येईल आणि याला सर्व सर्वस्वी जबाबदार येथील अधिकारी राहतील. एवढं.
धन्यवाद, धन्यवाद.
हा हत्तीचा प्रश्न हा उद्भवलेला आहे.
Subscribe now and press the bell icon.
याच्यावर आम्ही Marvel कंपनीसोबत जी शासकीय शासकीय कंप.
Never miss an update.